अनेक महिला बाहेर जाऊन काम करण्याच्या स्थितीत नाहीत. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे. आजकाल वाढत्या किमतींमुळे घरातील प्रत्येकजण काही ना काही करत असतो, पण घर बांधले जात नाही. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे असे म्हणता येईल. त्यामुळे ही संधी सोडू नका. तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही राज्यातील कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतो. तसेच तुमचे वय अठरा वर्षे आणि अठ्ठेचाळीस वर्षांपेक्षा कमी असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता आणि या पॅकिंग जॉबमधून चांगला नफा मिळवा. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. तुम्हाला दर महिन्याच्या दहा तारखेला पगार दिला जाईल. या नोकरीसाठी कोणताही मुलगा आणि मुलगी अर्ज करू शकतात. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे सहा तास काम करावे लागते. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती कळेल. हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या जॉबमध्ये तुम्हाला फोटो फ्रेम पॅक कराव्या लागतात. कंपनी तुम्हाला मोठ्या प्रमाणात साहित्य पाठवेल. पॅकिंगसाठी लागणारे छोटे बॉक्स आणि ते बॉक्स ठेवण्यासाठी मोठे बॉक्सही तुम्हाला पाठवले जातील. तुम्हाला कंपनीने दिलेल्या स्पेसिफिकेशन्सनुसार पॅक करावे लागेल. कमी पॅक करा आणि जास्त नाही. प्रथम खराब झालेले वेगळे करा आणि फक्त तेच पॅक करा जे चांगल्या स्थितीत आहे. प्रथम प्लास्टिक कव्हर लावा आणि नंतर कार्डबोर्ड बॉक्समध्ये ठेवा. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. नंतर कोड पेस्ट करा. हे पॅकिंग पूर्ण करते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैसे मागितले तर समजून घ्या की ते खोटे काम आहे. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. हे पूर्णपणे सत्यापित कंपनी मित्र आहे. सकाळी नऊ वाजता कंपनी तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला हे साहित्य देईल. तुम्ही त्यांना संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पॅक करा. या सामग्रीचे कोणत्याही प्रकारे नुकसान करू नका.
तरच कंपनी तुम्हाला हे काम देईल. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा, म्हणजे तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, पूर्ण पत्ता, बायोडाटा टाकून सबमिट करावा. या नोकरीसाठी job code एक एक सहा आठ. मी पुन्हा पुन्हा सांगेल, या नोकरीसाठी job code एक एक सहा आठ असे अर्ज केल्यानंतर तुम्हाला मेसेज किंवा कॉल येईल. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही.